माता कल्याण करू.
नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे आज मांडवगण फराटा येथे काल भैरवनाथ अष्टमी निमित्त माता जोगेश्वरी व भैरवनाथ यात्रा सुरू झालेली आहे.
सुंदर अशी लाइटिंगची व्यवस्था ओहळ मामा दरवर्षी करतात, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
पेढा लय भारी आहे, द्या थोडा चला.
ग्रंथदिंडी सुरू झालेली आहे.
ही सुंदर अशी रांगोळी.
लांदोत ग्रंथपारायणे संपन्न झालेला हा सोहळा. ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झालेले सर्व वाचक भाविक भक्त या ठिकाणी ग्रंथदिंडी संपल्यानंतर हा शेरणीचा कार्यक्रम नऊ वाजता संपल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम मारुती भैरवनाथ सेवा मंडळ या प्रांगणामध्ये होणार आहे. ग्रामस्थ मांडवगण फराटा यांचा भजनी मंडळाचा कार्यक्रम.
आज मांडवगण फराटा येथे माता जोगेश्वरी व काल भैरवनाथ.
सर्व उपस्थितांचं, सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पत्रकार औदुंबर खटाले या लाईव्ह प्रक्षेपणाचं सहकार्य करताना त्यांचंही काळभैरवनाथ जोगेश्वरी माता कालभैरवनाथ कालाष्टमी निमित्त मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व उपस्थितांचं, सर्व ग्रामस्थांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दिंडीचा हा चाललेला सोहळा आदरणीय प्राचार्य यश पाठक सर यांच्या मार्गदर्शनाखाली लहान सर्व मंडळी, त्याचबरोबर वाचक सर्व दिंडी सोहळा साजरा करताना शरणीचा चाललेला हा कार्यक्रम.
पेढा बघू, पेढा पेढा बघू.
विनोद शेठ पाटिया यांची पन्नास भजनी मंडळामध्ये त्याचबरोबर दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. सर्व लहान पोरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
इलाज नाही.
सुंदर अशी बजरंगबलींची आज मूर्ती काल भैरवनाथ अष्टमीनिमित्त माता जोगेश्वरी काल भैरवनाथ उत्सव सुरू होत असतानाच.
सोनारी दारात गाडी पिटली आता कुठं?